धनज येथे पार पडले मुलीचे संरक्षण व बाल हक्क कायदेविषयक शिबिर. ठाणेदार आठवले साहेबांनी केले विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. आज दिनांक 21 सप्टेंबरला धनज येथील जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा येथे सखी सावित्री समिती अंतर्गत मुलींचे संरक्षण व बाल हक्क कायदेविषयक शिबिर पार पडले. यावेळी कार्यक्रमाला मार्गदर्शक म्हणून ठाणेदार माननीय राहुल आठवले साहेब यांची उपस्थिती होती. ठाणेदार साहेबांनी अतिशय मनमोकळ्या स्वभावात विद्यार्थ्यांशी हितगुज केली. तसेच विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारे घाबरण्याची आवश्यकता नाही. त्यांना कोणत्याही प्रकारे त्रास असेल तर त्यांनी पोलीस दादा यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन केले. पोलीस हे विद्यार्थ्यांचे भाऊ म्हणजेच दादा आहे. मनामध्ये कोणत्याही प्रकारे भीती न बाळगता त्यांनी आपली अडचण सांगावी, असे आवाहन ठाणेदार साहेबांनी विद्यार्थ्यांना केले. यावेळी कार्यक्रमाला गावचे सरपंच अंजलीताई हुड, उपसरपंच शुद्धोधन चव्हाण, सदस्य पंकज गोल्लर, पोलीस पाटील निलेश गोल्लर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रवी फोपसे, शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष वर्षा डुमे, सदस्य आसिफ शहा, अशफाक शहा, कविता दाबिरे, लोखंडे ताई, उज्ज्वला अवघडे, तंटामुक्ती अध्यक्ष अमित दाबिरे, पोलीस मेजर बोरखडे, सामाजिक कार्यकर्ते शैलेंद्रभाऊ हुड, Mudassar Shekh सर, अरविंद कळसकर, शाळेचे मुख्याध्यापक गणेश देऊळकर सर, अरविंद कुडमेते सर यांच्यासह सर्व शिक्षक, विद्यार्थी व गावातील नागरिकांची मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थिती होती.